नमस्कार, आज आपण आलेलो आहोत बेलसर गावामध्ये आणि बेलसर गावातील एक अ, शेतकरी कुटुंबातील एक महिला माझ्याबरोबर आहे, ज्या स्वयंरोजगारीत आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय सांगू शकाल तुम्ही शेतामध्ये विकास कसा करत आहात किंवा तुमच्या शेताचा विकास तुम्ही स्वतः कसा केलेला आहे स्वयंरोजगारच्या माध्यमातून, काय सांगू शकाल का?
आम्ही रोजगार म्हणजे आमची फुलांची लागवड असते. आम्ही फ फुलं लागवड पहिल्यापासूनच करतो. म्हणजे जसं मी माहेराला सुद्धा माझ्या फुलंच असतात. मग फुलांचाच मी व्यवसाय करते. आणि हे क्षेत्र म्हणजे आम्हाला एवढं दोघांपुरतं भरपूर आहे. त्यांचं का ते एसटीत रेल्वे ह्याच्यात कामाला आहेत ड्रायव्हर म्हणून.
तुम्हाला पाण्याची वगैरे व्यवस्था आहे का इथे?
हो, आपलं विहीर आहे. ते आपले एवढे चार सहा महिने चालू असते पाणी पा पाऊस पडल्यावर. पण इथून पुढं मग नसतं पाण्याचा काही सोर्स नसतो आपल्याकडं.
पूर्वी दिवसभर लाईट जायची, रात्रभर शेतकऱ्यांना अ, शेतामध्ये राबायला लागायचं पाण्यासाठी. आता तो पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे का?
हो. पाण्याचा प्रॉब्लेम अजूनही तसाच आहे.
लाईटचा, विजेचा प्रॉब्लेम
हो, विजेचा प्रॉब्लेम अजूनही कुठं काही अ, का वीज पडली, कुठं काय झालं की भरपूर नुकसान होतं.
तो नाही, म्हणजे तुम्हाला रा- जागा लागत नाहीये, तर ह्याचं क्रेडिट कुणाला देताल?
तसं आता जागावं लागत नाही. आता ह्याचं क्रेडिट म्हणजे सरकारलाच जातंय आपलं.
कोणत्या सरकारला देताल?
हां.
सध्या कोणतं सरकार आहे माहिती आहे तुम्हाला? सध्या आमदार कोण आहेत आपले?
सध्या आता आपले आहेत की संजय चंदूकाका जगताप आहेत.
हे आमदार आहेत. आता सध्याला तुम्ही हे सगळं क्रेडिट कुणाला देताल जे तुम्हाला लाईटचं मिळालेलं आहे किंवा काही सोय सोयी सुविधा मिळालेल्या आहेत?
हो, हे आमदार आहेत आपले. हां, मग ते आम्ही च संजय चंदूकाका जगताप यांनाच देऊ. जसं त्यांच्या पद्धतीने ते करतायत, त्यांच्या आयानी ते करणारच. आपण आपल्या पद्धतीने चालूच आहे. आपल्याला शेतीमध्ये त्यांनी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, कुठं काय करून दिलं. जे आपल्याला आहेत त्यांच्याशीच आपण बरोबर बोलणार, वागणार किंवा काय करणार असं आहे. बाकी बा आता आम्ही म्हणजे संजय चंदूकाका जगताप.
कोण आहेत मग ते यांच्याबरोबर असतात?
हां, यांच्याबरोबरच असतो. हो, ती एक मदत आम्हाला म्हणजे केली.